कागलचं मैदान कोण मारणार? मुश्रीफ आणि घाटगे यांच्याकडून दावे प्रतिदावे. समरजित घाटगे यांनी नुकताच रा राशपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता कागलच्या जागेसंदर्भात चर्चा सुरू झाल्या आहेत. राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ आणि राशपकडून समरजित घाटगे अशा पद्धतीचं द्वंद्व आता येणाऱ्या विधानसभेत पाहायला मिळणार आहे, अशा पद्धतीची चर्चा कागलमध्ये सुरू आहे.
काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजित घाटगेला महत्त्व द्यायची काही आवश्यकता नाही, पण आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण कागल गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.